Mumbai मध्ये दाखल होत आहे. देवेंद्र फडणवीस, शिंदे, ajit pawar हे शहांची भेट सुद्धा घेण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे दुपारी 3:30 वाजता Mumbai मधल्या सह्याद्री अतिथीगृहावरती दाखल होणार आहेत आणि त्या दरम्यान ही भेट होऊ शकते. भाजपचे वरिष्ठ नेते amit shah यांची भेट घेणार आहेत. शपथविधी सोहळ्यापूर्वी amit shah भाजप नेत्यांसोबत चर्चा सुद्धा करण्याची शक्यता आहे. पुढचं संपूर्ण नियोजन ते जाणून घेण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. आज अनेक महत्त्वाचे आणि दिग्गज नेते हे राज्यामध्ये येणार आहे शपथविधी सोहळ्यासाठी. अतिशय भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा हा आज पार पडणार आहे आणि त्यासाठीच amit shah हे सुद्धा आज Mumbai मध्ये दाखल झालेले आहेत. साम टीव्हीचे आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य थेट त्या ठिकाणाहून पाहतोय ज्या ठिकाणी शपथविधीचा सोहळा आहे. आझाद मैदानावरून आपण ही दृश्य पाहतोय आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय जी की साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. खरं तर आपण विधानसभा निवडणुकीचं संपूर्ण कव्हरेज हे पाहिलेलं होतं. त्यानंतर जनतेने नेमका कुणाला कौल दिला, निकाल कसा लागला हे सर्व काही आपण बघितलं. नेत्यांचा आनंद, त्यांनी कसा आनंद साजरा केला, रॅल्या कशा निघाल्या हे सर्व काही आपण बघितलं. आणि आज सर्वात महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे शपथविधी सोहळा. या शपथविधी सोहळ्याची सुद्धा संपूर्ण अपडेट ही आपण जाणून घेतोय. साम टीव्हीवरती ही संपूर्ण महाकव्हरेजच्या माध्यमातून आपण संपूर्ण अपडेट बघतोय. सध्याची दृश्य जर आपण बघितली तर ही लाईव्ह दृश्य आहेत शपथविधी सोहळ्याची. या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेणार आहेत आणि यासोबतच eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. मात्र अद्याप शिक्कामोर्तब नावावर झालेलं नाही आहे, त्यामुळे आता शपथविधी सोहळ्यादरम्यानच खरं तर या संदर्भात घोषणा होऊ शकते. मात्र आजचा हा शपथविधी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण अतिशय घवघवीत असं यश खरं तर mahayuti सरकार महायुतीनं मिळवलेलं आहे आणि त्यामुळे mahayuti आता सरकार खरं तर स्थापन करतंय. सरकार स्थापनेचा दावा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्री म्हणून पसंती सुद्धा सर्व महत्त्वाच्या नेत्यांनी दिली, आमदारांनी दिली आणि त्यानंतर आता आज पंतप्रधान narendra modi यांच्या उपस्थितीमध्ये हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या ठिकाणी खरं तर हे दृश्य जे आहे संपूर्ण भगवी अशी दृश्य बघायला मिळत आहे. संपूर्ण वातावरण हे भगवामय झालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा जो संपूर्ण शपथविधी सोहळ्याचा जो पंडाल या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे तो सुद्धा संपूर्ण भगव्या रंगाचा असल्याचं आपण पाहू शकतोय. आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे, संपूर्ण खबरदारी या ठिकाणी घेतली जाते आहे. आणि स्टेज जर आपण बघितला तर पंतप्रधान narendra modi यांचा अतिशय भव्य दिव्य असा फोटो, याशिवाय eknath shinde यांचा फोटो, ajit pawar यांचा फोटो आणि eknath shinde यांचा देखील फोटो आपण या स्टेजवरती बघू शकतोय. चोख असा पोलीस बंदोबस्त सुद्धा या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाच अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सुद्धा सतर्क झालेले आहेत. आज सर्व केंद्रीय महत्त्वाचे मंत्री जे आहेत, नेते जे आहेत ते राज्यामध्ये येणार आहेत, Mumbai मध्ये येणार आहे, शपथविधी सोहळ्याला हजेरी लावणार आहे. अनेक साधू संत महंत वारकरी सुद्धा या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहे आणि त्याआधी amit shah सुद्धा आज दुपारी साधारणतः 3:30 वाजता Mumbai मध्ये दाखल होतील. या पार्श्वभूमीवरती खरं तर आज या संपूर्ण ज्या घडामोडी घडतायत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. शपथविधी सोहळा हा आज पार पडणार आहे आणि या शपथविधी सोहळ्याची संपूर्ण तयारी सुद्धा आता झालेली आहे. सायंकाळी साधारणतः 5-5:30 दरम्यान हा शपथविधी सोहळा पार पडेल. मात्र आजच्या या शपथविधी सोहळ्यामध्ये केवळ देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील आणि त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. त्यामुळे आजच्या या सोहळ्याकडे सर्वांचं लक्ष आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कानडे यांच्याकडून. गणेश, आपण बघतोय संपूर्ण भगवामय वातावरण खरं तर या ठिकाणी बघायला मिळतंय. पंडाल असेल, स्टेज असेल, संपूर्ण भगवामय वातावरण दिसतंय. आज देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहे, कशी तयारी आहे?
आज आपण तुम्ही पाहता आझाद मैदानावरती आपण narendra modi पण देशाचे पंतप्रधान येणार शपथविधीला, देवेंद्र फडणवीस तसेच आपले माजी मुख्यमंत्री eknath shinde, अजितदादा पवार हे आज शपथविधी ह्या स्टेजवरून घेणार आहेत. आपण पाहतोय सर्व भगवामय झालेलं आहे. VIP लोकांची व्यवस्था तसेच पोलिसांची चेकिंग चालू आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे शपथविधी करताना महाराष्ट्र आता थांबणार नाही असा हा टॅगलाईन वापरून ह्यांनी जो स्टेजला त्यांनी वापरला आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही. थोड्या वेळात शपथविधी होणार आहे. त्यावेळी सगळे संत महंत, माजी मुख्यमंत्री यांना आमंत्रण दिलेले आहे. तसेच विरोधी पक्षनेते सर्व येणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंढरपूर वारकरी संप्रदायाची काही लोक येणार आहेत, लाडकी बहीण व सगळ्या बहिणी येणार आहेत. अशा प्रकारे हे सर्व आपण पाहत आहे की आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत ही आपली की शपथविधी सोहळ्याची फक्त आणि साम टीव्हीवरती दाखवली जात आहेत आणि स्टेज सुंदर प्रकारे सजवला गेला आहे. अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आहेत, सर्व अधिकारी तपास चालू आहेत. परत मुख्य देशाचे पंतप्रधान narendra modi येणार, त्याच्यामुळे पोलीस सिक्युरिटी आणि तसेच त्यांची सिक्युरिटी सगळं चेकिंग चालू आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहताय सगळं स्टेज, सगळं मंडप, खूप बसण्याच्या खुर्च्या, सगळं आरक्षण केलेलं आहे सगळं व्यवस्थित पद्धतीने.
निश्चितच गणेश, खरं तर या ठिकाणी अनेक महत्त्वाचे दिग्गज नेते येणार आहे, देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहे. मात्र खरं तर लक्ष या ज्या स्टेज जो बनवण्यात आलेला आहे त्याकडे लागलेला आहे. या स्टेजवरती नेमके कुणाकुणाचे फोटो लावण्यात आलेले आहेत, काही महत्त्वाची जी ब्रीदवाक्य निवडणुकीमध्ये समोर आलेली होती ती या ठिकाणी आहेत का, नेमकं काय दिसतंय?
तुम्ही आता जर पाहताय की स्टेजवरती फक्त शपथविधी सोहळ्याचं चित्र पोस्टर लावले गेले आहेत. महाराष्ट्र आता थांबणार नाही. इथे जसं ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की ब्रीदवाक्य होतं, हा एक है अकेला है, परत असं काही इथे ब्रीदवाक्य सध्या ते लावले नाहीत. पण पंतप्रधान narendra modi, amit shah यांचे पोस्टर लावले झाले. देवेंद्र फडणवीस, अजितदादा, eknath shinde यांचे पोस्टर लावले. तसेच आपल्याकडे महात्मा फुले, अटल बिहारी वाजपेयी, परत ज्योतिबा फुले यांचे सर्वांचे बॅनर्स लावले गेले आहेत, जेणेकरून सर्वसामान्य बहुजन समाज, सर्व समाजाला घेऊन ते असा हा सोहळा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे या माध्यमातून.
निश्चितच धन्यवाद गणेश दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
खरं तर ही जी दृश्य आहेत अतिशय महत्त्वाची आणि अतिशय बोलकी अशी दृश्य आहेत. संपूर्ण भगवामय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि स्टेजवरती पंतप्रधान narendra modi याशिवाय देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजित दादा यांचे फोटो या ठिकाणी झळकत आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष आजच्या या सोहळ्याकडे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.